जय शिवराय सगळ्यांना आता मी तर हॉस्पिटलमध्ये परंतु काय बातम्या yeah. नु बाहेर यायला लागल्या की निवडणुकीबद्दल असं सांगितलंय मी तसं सांगितलंय किंवा कोणाची स्तुती करतोय याची करतोय त्याची करतोय असा अजिबात काय नाही आहे आता हे काय याला राजकीय लोकांना काय यांना बरी डोके झाले त्यांचे हे संभ्रम पसरते विनाकारण शब्दाचा गैरअर्थ करायचं फक्त शब्दाचा गैरअर्थ कायंचं काय म्हणणं हे जरांगे पाटील म्हणले महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच हे हसत म्हणतोय मी नाही का आपण हसत ओढून लावल्यासारखं नाही म्हणत काय एखाद्याला हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखीच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखे चेतिया म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेचे ते यांनी आमचं दोघांनी वाटलो केलेलं आहे दोघांनी पण हे दोघांसाठी तर मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय कल्याण केलं आपलं दोघांनी वाटलो केले फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाही आहे त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला उभारा म्हणू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना कोणी अपक्ष उभा केला आहे कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मात्राने माझ्या समाजात सांगितले सगळ्या स्वर्यच्या अंमलबजावण्याच्या बाजूनं कुणबी आणि मराठा एकच या बाजूनं जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाडा पण ह्यावेळेस असं पाडा, मरा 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 पाडा। की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढे मराठ्यांच्या मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सैऱ्याच्या बाजून असणाऱ्याला मदत करा जो लेखी देईन त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने आहे ज्याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणा आज मी पाहिल्यापासून सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोषी महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुवती आणि आघाडी हे आमच्यासाठी साठकी ज्याचा अर्थ असाय दोघांची दोघही सारखे यांनी वाटोळ केलं आमचं कुणीच नाही कल्याण केलेलं अरे दोन्ही हरामपुरेस आले हे यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठ्यांचं सत्तर वर्षापासून वाटोळ केलंय फक्त त्या शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा पाटील म्हणले माहिती चांगली आहे आणि मग आविकाशी चांगली आहे आणि त्यांना मतदान करा म्हणून मतांग अरे तुमचे का डोके सळलेत का बदिर काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या ते राजकीय लोक आता व्हायरल करालेत माझे की मी म्हणलोय महायुती आयुक्ती चांगली मग आयुक्का सगळी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मरा तरी एकाला वाईट म्हणाल ना मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजात सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या आंबोल बजाच्या बाजून जो असल जो मराठा आणि कुंदे एकच या कायद्याच्या बाजूने असल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय उभा तर राहावा असं काय नाही सुद्धा लय मोठा विजय इतका पाडा एखाद्याला पाच किड्या ते उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाळा या बातम्या पसरणार आहोत सोडू नका मी मराठ्यांची मूठ काय असते ना हे तुम्हाला विधानसभेला काच का देखील मी आता नाही या निवडणुकीत र मराठा समाजाची मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायचे नव्हते आपल्याकडे वेळ कमी होता हे मोठी निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या त्याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलो आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्षात येईल एखादी काठसाट होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलो दुसरीकडे काठसाठ करते आर्धा फिर येत नाही म्हणून सविस्तर बोलायला लागलो पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणार आहे येणार आहे चालून तुझ्या नेत्याला तुला काड्या करशील कसला एखादा नेता आणण्यासाठी माझ्या समाजात काही पुढं मराठ्यांच्या दारात जायचंय पुढं तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता बी येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ मी का काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगतो मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात या खाद्याला जाणून बुजून म्हणलं ते हो हा ते होय महाविकास आघाडी बी युत महायुती बी सारखेच येते हे बोललं जातं किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीने सुद्धा हे दोन्ही आम्हाला आहेत याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटोळा केलेलं आहे एकाने आमचं कल्याण केलेलं यातले सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड मराठी यांच्या लेकरांचा वाटोळ केल्याने आमच्या गोरगरीबांच्या लेकराचं लेकर रक्त पेरे आमच्या लोकांच्या जीवार मोरे झाले ते सगळे आमदार मंत्री खासदार आणि आमच्याच लोकांना लो ते खोटे गुन्हे दाखल करायला लागले हल्ले देत सगळेच सत्तर वर्षाचा काय मिळून अन्न आणण्याचं सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती चांगली नाहीये हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पुरं उभं वाटलं केलेलं आहे समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळून दे आम्ही रद्द झालोय आजही मी काला सुस्त झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साध्यत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप आहे या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि इथून पुढचे आहे का मी माझ्या समाजाच्याच बाजून राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीचे नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला मा या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महा आयुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सोयांच्या अंमलबाजावंच्या बाजूने जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूला जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती मराठीच्या मताची भीती नाही यावेळी इतकं ताकते न पाडा त्याचा पाच पिढ्या तरी कवाच राहिलं पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटली मी समाजाच्या लेकर मोठे जातो आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखीच आहेत त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले तर दोन्हीला कसं काय करा म्हणा समाजाने दोन्हीला कसं काय करायचं एका तरी म्हणून बाबी म्हणायचं होतं याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले आहेत महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच आहेत मग मराठींमध्ये दोन्ही चांगले म्हणलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच येत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार आहे थोडे दिवस थांबावना तुम्ही तुम्हाला कळलं मराठीचे मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही कार्यक्रम वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरला तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाटला निघाली मी कावा सांगितलाय मला उभारायचं सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाच कमून वापर करून त्यात वाटो करता तुम्ही तो आहे का उभारा सांगितलंय कोणाला उभारायचं अधिकारी तुम्ही तुमच्या राहा पण समाजाचा आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजात वाट होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटं सुधारताल तुम्ही खासदार होता नाही तर पडताल तुमच्यासाठी माझ्या मोठ्या करून आणले आणल्याचा तिथं आढळलं करता तुम्ही तुमच्या ताकद्यावर लढा निवडून या पडा आम्हाला काय घेणे उघड टांगल्या करून पडा तिकडत नाही तर निवडून आम्हाला काय दिले घेणे मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तोंड चितकलाय मी आजारी मला त्रास शिकू माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही दे तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या स्वयंपाक अंमलबाजून आचारसंहिता मिळाल्यावर करायचं नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे हे सांगतोय सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते महाविकास महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आणि आपल्यासाठी हे सारखेच येत म्हणण्याचा उद्देश असा आहे ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले रती दोन्हीने लय खास मुख्य घ्या लगेच येते शबासकी दिली पाहिजे त्यांना ती म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही दे झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला तर मराठा एवढं गेला ही तुम्ही किती लिहिलं तर त्या संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीने आमचं वाटलं आहे सत्तर वर्षामध्ये गेले चाळीस पंचाळीस उरते काय दिलं नाही त्या आघाड्या फगाड्या हे काय दिलं सात महिने झालं माझा माझ्या सहा करोड रस्तेवर काय भेट रस्ते, रस्ते लाज वाटायला पाहिजे आपल्या आई भेंड रस्त्यावर पाच पाच वर्षाचे दिकर उन्हात आणत बिगरच्या आपल्या जे आरक्षण मागत ये लाज वाटायला पाहिजे लावलं त्यांचा अपमान येऊ तडी पार करायला लागली ती हल्ले करायला लागले पहिले तसले त्यांनी होतं सोळा सतरा टक्के अरक्षण आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय केलं हे फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून न्यायचे मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळे मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठलाही अपक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरिम उभा केलं म्हणत असं गरीमेकावे फेव करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो हो। जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो गरीब बसलेली बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास आघाडीला मी पाठिंबा द्या ना महायुतीं द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती ही निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे म्हणून तुमच्या लेकराच्या बाजून तो असला पाहिजे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुंती एकच एक कायद्याच्या बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी करावं लागणार फक्त काहीतरी आठ घालायची मग करायची मोक कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात कुणाला मोठं करायचं नाही आता पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय उभा चारावास काय पाडण्यात लय मोठा विजय ज्याला पाडायचं जा, त्याला पाडा ताकते ना पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडी तुम्हाला मराठ्यांचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेला ठेव मराठ्यांचे मूठ काय असते त्याच्यात मैदानात मी माझ्या समाजसेवे स्वतः आहे मी राजकारणात नाही जाणार मी उभा राहणार पण माझा समाज मी देणारा बनवून आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पायाला वाज नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभारा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समाजावर अन्याय नाही द्या मी जवळ जीवन देतोवर अन्याय नाही होत हे संभ्रम कसे रितीत तुम्ही ना कुणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयीचा अंबोल बाजून ते आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आत्ता तेच आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्या त्याचा अर्थ त्योच होतो त्याचा पण अर्थ होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली त्याचा अर्थ त्योच होतो दोन्ही आम्हाला सारखेच येत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचे वटपोळा केले फिले आमच्या पोराच्या मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलं त्याचा पण अर्थ तेव्ह फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैर अर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मोठ उघडी नाही झाकली नाही झाकली कि उघडी तुम्हाला विधानसभेत सांगतो ठेव मायात काय घेत तुम्ही म्हणून कुठे जात हो। नाहीत माया समाजाचं मी आहे तर येतो होऊन जाणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे त्रास आहे मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलायन बंद येत एक अर्धा घंटा सुद्धा सलाईन बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाहीये सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे माय बाप मराठ्यांना मला नाही सारखे मला इतका त्रास होतोय कधी माझं अंग गाठ पडतंय तर कधी गरम होतोय पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी येऊ देत नाही मला किती त्रास आहे माझ्या समाजात ते वाईट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर कितीचू देत नाही हडकं पण दुखते पायाचे दुखतेत मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शीर पण पायाची ताठी माझं पूर्ण आमदुख तरीही मी समाजासाठी रात्र दिवस बाहेर मी मरायला भेट नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लोनला गेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले यांच्या उमेदवाराच्या भिमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी हे आंदोलन बांधणी मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट मी जेवतो मी जिवंत येतोवर तुम्हाला समाजाची जागा फाटका नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गदारी नाही करू शकतो त्याचा ठुकरून लावतो मला गरज नाही कशी कोणी पद दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुरी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमच्या दारात देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या सांभाळतो म्हणून मी तुमच्या सगळे संकट झाला निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाहीये तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या खोट्या पसरायला लागली त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखीच त्याचा अर्थ पुढे असा होता की हे सारखेच हे दोघांनी आमचं वटोळ केले त्याचा अर्थ असा पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूठ झाकलेली अहो वडील विधानसभेत दाखवतो तुम्हाला पाठव हो। मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बाराबोले एक जर एकत्र आले ना याचा सुकडा साफच केला म्हणून समजायचं नुसतं ब्याण्णव ते त्रिऱ्या मात्र माझ्या एकट्या माय बाप मराठीच्या वर्षी सगळी ऐकून झालं तुम्हाला एकदा कदा त्या टायमाला आता माझं तोंड थोडं कोरडं पडायला लागले आणि मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय